बॅलेट मशीन वरती 4 नंबरचं बटन आहे, त्याच्या समोर पंजा, हाताचा पंजा हे चिन्ह आहे. सर्वांनी ते बटन दाबून आपलं पवित्र मतदान आपल्या भगीरथ दादा भालकेंना अर्पण करावं, ही संत चरणी, ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर कासार समाजाचे नेते ते कासार समाजाचा पाठिंबा व्यक्त करू इच्छित आहेत, ते जाहीर पाठिंबा करतील.
मगाशी प्रणिती मॅडम आल्यामुळे थोडी गडबड झाली, चार शब्द बोलताना मी राहून गेलो. मी प्रणिती मॅडमना ग्वाही देतो की भगीरथ दादाच्या मागे आमचा पूर्ण कासार समाज आहे, हे तुम्हाला आवर्जून सांगतो.
तर मी विनंती करतो नेत्यांना काही बोलणार. कॉरिडॉरची भीती आता या उमेदवारानंतर भाषणात गेलेलं कॉरिडॉर होतं ते पुन्हा उकरून काढण्यात आलेलं आहे. मी विनंती करतो की या भागातल्या लोकांना काही आपली घरदारं जाणार आहेत का? बघे आमदार होणार आहेत, सरकार आपलं देणार आहेत, सुद्धा त्यांच्या वतीनं लोकांना तुम्ही द्यावं. कारण भारत नाना म्हणायचे की एक पडू देणार, कुणाचं दुकान पडू देणार नाही, शाश्वती कोणीतरी अशी मी त्यांना विनंती करतो. आपले विचार
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या स्वाभिमान्य माझ्या मतदार बंधूंनो एक विनंती करतो की येणारी निवडणुकी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. धनशक्ती आणि जनशक्ती गेल्या काही पासून आपल्या पंढरपूरमध्ये समोरचा उमेदवार पैशाचा पाऊस पाडत आहे. जरूर त्या पैशाचा पाऊस पाडत धनलक्ष्मी तुम्ही जरूर घ्या. एकत्र आलं तरी ऐकणार केला आपला विजय होणार ही श्री विठ्ठल. जय हिंद.
प्रत्येक पुरुषाच्या मागे खंबीरपणे उभे राहते. प्रणितीताई त्यांचं तिथे पण पुष्कळ आणि राजकारणामध्ये मुलाखतींची.
काँग्रेस पदाधिकारी उपस्थित, नानावर प्रेम करणारे सर्व मित्र, सर्व आणि आदरणीय भारत नानांचं नाव वेळाच्या शेतीच आहे. खरं तर ही लढाई स्वाभिमानाची आहे. प्रत्येकाने आपला स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आणि आपला स्वाभिमान जपण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला महाविकास आघाडीचे हात बळकट करण्यासाठी हाताचा पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सर्वांचा स्वाभिमान जिवंत ठेवायचा आहे. दादांनी बोलताना सांगितलं की आज इथं कॉरिडॉरचा विषय तुम्ही उपस्थित केला. या अगोदर पण इथं उपस्थित असणारे माझ्याहून ज्येष्ठ सगळे नागरिक आहेत, त्यांना माहित आहे की खूप वर्षाखाली इथं स्कायवॉकचा प्रश्न सुद्धा निघाला होता. त्यावेळेस त्याला पहिला विरोध करणारे आदरणीय नाना होते. आज खऱ्या अर्थानं नाना नाना हयातीत असते तर ही वेळ आली नसती. आणि त्याहून पुढे सांगायचं झालं तर आज खरं तर नानांची पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न करताना आपण सगळ्यांनी मला साथ आणि सोबत केलेली आहे. नाना गेल्यानंतर आपल्यावरती अनेक संकट आली, त्यातून कुठेतरी पुढे मार्ग काढत आपल्याला अजून त्या संकटाच्या छाताडावर पाय देऊन उभं राहायचं आहे. मला एवढंच सांगायचंय की नाना हयात असताना असते तरी आपल्यावर आता ज्या पावसाळ्यातल्या छत्र्या उगवल्या त्या ना, त्या उगवल्याच नसत्या. तर मला एवढंच तुम्हाला विनंती करायचं आहे की ज्या छत्र्या उगवल्या त्या छत्र्यावर पाय देऊन आपल्याला उभं राहायचं आहे. खऱ्या अर्थानं मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आज पंढरपूर तालुक्यात 3000 कोटीची गोष्ट केली जाते, पण आपला परिसर बघितला तर धुळीचं साम्राज्य मानलेलं आहे. कुठंतरी स्वच्छता होत नाही, रोगराईचं प्रमाण वाढलेलं आहे. याला कुठंतरी आळा घालायचा असेल तर आपल्याला योग्य आणि चांगला आदरणीय गणेश दादाचं मी इथं स्वागत करते.
हे ह्याला बस की म्हणा कडला भैयाला कडल बस.
भाषण झालं. काकांनी मगाशी सांगितलं की कॉरिडॉरचा प्रश्न इथं उपस्थित केला. नानांनी पण या इथल्या भागातील अनेक प्रश्न विधान भवनात मांडण्याचं पण काम केलेलं होतं. मी सुद्धा तुम्हाला भालके कुटुंबाचा प्रतिनिधी, तुमची लेक म्हणून, दादांचा एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला एक शब्द आश्वासन देते की तुम्हाला कुठलाही तुम्हाला विचारात घेतल्याशिवाय किंवा तुमच्या सोबत चर्चा केल्याशिवाय या इथं उपस्थित परिसरातील प्रत्येक घटकाचा प्रत्येक गोष्टीचा विचार केल्याशिवाय या भागातील एकही वीट हलू देणार नाही, हा शब्द मला तुम्हाला द्यायचा आहे. पंढरीच्या पांडुरंगाला स्मरून आणि ही कालिका देवीची लेक, ज्यावेळेस तुमच्यावर कुठलंही संकट येईल किंवा तुमच्या पोटावर पाय द्यायचा कुणी जर प्रयत्न करत असेल तर तुम्हाला मी या कालिका देवीला स्मरून तिची लेक म्हणून तुमच्यासाठी कायम तुमच्या पुढे उभी राहील, हा शब्द मी तुम्हाला देते. येणाऱ्या काळात भ्रष्टाचाराविरुद्ध आणि आपल्यावर गुंडगिरी हुकुमशाही करणाऱ्याच्या विरुद्ध जर लढायचं असेल तर ही लेक तुमच्या समोर उभे आहे. ही तुम्हाला आपला पदर पसरून एकच दान मागते. काय मागते तुम्हाला? तर तुमची सेवा करण्याची संधी मागते. हे तुमची सेवा करण्याचं संधीचं एक पात्री दान मला येत्या 23 तारखेला द्यावं, यासाठी आज समोर उभे आहे. मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की कुणी काही सांगेल, किती आश्वासनं देईल, पण गोरगरिबाच्या पाठीमागे उभा राहायला परत कुणी येणार नाही. त्यासाठी तुमच्या सोबत तुमच्या प्रश्नाची, तुमच्या प्रत्येकाच्या प्रश्नाची, तुमच्या पोटाची जाण असणारा प्रतिनिधी निवडा. या अगोदर इथं कुणावर काय अत्याचार अन्याय झाला तर नाना खंबीरपणे तुमच्या सोबत राहिले होते आणि नानांच्या जाण्यानंतर त्यांच्या कुटुंबातील त्यांच्या विचाराचा वारस म्हणून या भागात मला कुठली अडचण असली तुमची तर जरूर आवाज द्या. या अगोदर पण मी तुमच्या सोबत आहे आणि इथून पुढच्या काळात पण मी तुमच्या सोबत राहील. बोलण्यासारखं खूप आहे, पण एवढंच सांगते जाता जाता की काही कुणी काही सांगत त्यांच्या भूलथापांना अजिबात बळी पडायचं नाही. आपल्याला आपल्या स्वाभिमानाची एक वज्रमूठ करायची आहे आणि या भ्रष्टाचारांच्या विरोधात ती मूठ एकवटून त्यांच्या छाताडावर प्रहार करायचा आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला हाताच्या पंजासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी भगीरथ दादांना विजयी करायचे आहे. जाता जाता मी एवढंच सांगेन की भाई और बहनों दुआ में याद रखना, भाई और बहनों दुआ में याद रखना, आने वाली 20 तारीख को पंजा के सामने वोट करना. एवढंच बोलते आणि मी तुम्हाला शब्द देते की तुमच्या पुढं तुमच्यावर कुठलीही अडचण आली आणि काही जरी झालं तर तुमच्या पुढे मी असणार आहे. त्यांना माझ्या पुढून माझ्या अंगावरून जावं लागेल, हा शब्द शाश्वत देते तुम्हाला आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
इथं सर्वांचे आपले समाजसेवक, युवा नेते, महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष, चळवळीतील आमचे मित्र गणेश दादा अंकुशराव यांचा भगीरथ दादा यांना जाहीर पाठिंबा देण्यात येत आहे. प्रणिताताई भालके यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार आणि इथं स्वागत होत आहे सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांचा. तसेच निलेश माने यांचा इथं प्रवेश होत आहे भालके गटात. काँग्रेस पक्षाला त्यांचा पाठिंबा आहे. जरा मोठं सगळे सर.
अरे सगळ्यांनी बसलं द्या. काँग्रेस पक्षाचा भगीरथ दादा आगे बढ़ो. आवाज येत नाही. अरे आपलं मत हाताच्या पंजाब. अरे आपलं मत, आपलं मत.
अमर रहे, अमर रहे, भारत दादा अमर रहे.
महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र गणेशदादा अंकुशराव तसेच निलेश माने यांचा मित्र परिवारासह तसेच रामभाऊ सुरवसे यांचा जाहीर पाठिंबा इथं दिलेला आहे.
वाल्मिक कोळी समाजासाठी आरक्षणासाठी दाखले मिळण्यासाठी भारत नानांनी अतोनात प्रयत्न केले आणि त्या संबंधातनच इथं अंकुशराव हे आलेले आहेत. गणेश भाऊ बोला, गणेश भाऊ बोला.
सगळ्यांनी खाली बसून घ्या. यानंतर महर्षी वाल्मिक संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश दादा अंकुशराव हे आपल्याला दोन शब्द व्यक्त होणार आहेत.
आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व मतदार बंधू आणि बांधवांनो, आम्ही 2009 सालापासून स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या सोबत होतो. आता आजची ही निवडणूक फार अटीतटीची निर्माण झालेली आहे आणि स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी आमचे अनेक प्रश्न सातत्यानं सोडवले, काय सोडवण्याचा प्रयत्न केला. आज चंद्रभागेवरील बंधारा असेल किंवा चंद्रभागेवरील बंधारा असेल, पुंडलिक सेतू असेल, चंद्रभागेवरील बंधारा असेल किंवा महादेव कोळी समाजाच्या जागेचा प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न स्वर्गीय भारतनाना भालकेंनी सोडवले आणि आमच्या सामाजिक कामामध्ये कायम आमच्या कार्याची दखल स्वर्गीय आमदार भारतनाना भालके घेत होते. पण पंढरपूरची अवस्था इतकी भयानक झालेली आहे. आज आपण एखाद्या जेजुरीला गेलो तर माणूस सगळा पिवळा होतो, पण आज ह्या पंढरपुरातील वारकऱ्यांची भावना अशी झाली आहे की पंढरपुरातनं आलेला माणूस ओळखायचा कसा, तर पूर्ण धूळ त्याच्या अंगावर बसली असती. म्हणजे अशी अवस्था आपल्या ह्या शहराची झालेली आहे, पूर्ण शहराची वाट लागलेली आहे. आणि आपण आता येणाऱ्या 20 तारखेला भगीरथ दादांना आमचं ताई कमीत कमी 35 ते 40 हजार मतदान आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीनं आमच्या आदिवासी दाखल्यापासून वंचित ठेवण्याचं काम कायम केलं. 2014ला आम्हाला फसवलं, 2014ला आम्ही त्यांच्या मागे गेलो असेल, 19ला मागे गेलो असेल, पण पूर्ण राख रांगोळी करण्याचं काम या भाजपने केलंय. त्यामुळे आमचा पूर्ण इथलाच नाही तर पंढरपूर, मंगळवेढा आमची गावागावामध्ये शाखा आहे.
काढ काढ लवकर.
आणि आता पूर्ण ही कोळे गल्ली असेल, जुनी पेठ भाग असेल किंवा खालचा भाग असेल किंवा आमचं पूर्ण जाळं या पंढरपूर शहरामध्ये सामाजिक कामातून निर्माण झालेलं आहे.
खाली बस. ओ.
आणि आमदार साहेब एवढं काम आमच्यासाठी कुणी केलं नाही, म्हणून आम्ही इतके दिवस शांत का होतो, तर पूर्ण आम्ही गुप्त बैठक घेतल्या, गोंगडी बैठक घेतल्या, आमच्या बांधवांशी बोललो आणि पूर्ण बांधवांशी बोलून एकमुखानं आम्ही इथं निर्णय घेतला आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत भगीरथ दादा सोबत राहणार आहे. आणि आता आम्ही ह्या माध्यमातून सांगतोय, भगीरथ दादांना तुम्ही एकटं समजू नका, हा कोळी समाज भगीरथ भालके सोबत आहे हे लक्षात ठेवा. आणि कुठं अडचण निर्माण झाली, कोण दमदाटी काय करायचा विषय झाला तर आमच्याशी संपर्क साधा. आम्ही जसं 2009ला केलं होतं, 14ला केलं होतं, त्याच्यापेक्षा भयानक काम आम्ही आता येणाऱ्या 20 तारखेला करू आणि भगीरथ दादांचा विजय निश्चित करण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि वेळ प्रसंगी कुठलाही प्रसंग आला तर आम्ही मागे सरणार नाही, आलो तर आम्ही व्यवस्थित साथ देतो, शेवटपर्यंत साथ देतो, त्यामुळे आम्ही साथ सोडणार नाही. आमचे पण काय प्रश्न आहेत ते प्रश्न भगीरथ दादा आमदार झाल्यानंतर प्रत्येकाने मतदार बंधूंनी लक्षात ठेवायचा आहे. हाताचा पंजा 4 नंबर आहे, भगीरथ दादांसोबत राहूया. अजून 3 दिवस आहेत, भरपूर टाइम शिल्लक आहे. माझं ह्या माध्यमातून एक विनंती आहे सर्व मतदारांना, प्रत्येकाने आपल्या आपल्या मोबाईल, व्हॉट्सअप, फेसबुकवर स्वर्गीय भारत नाना भालकेंचा फोटो ठेवून पुढे भावपूर्ण श्रद्धांजली हे वाक्य लिहावं आणि नानांना एक श्रद्धांजली म्हणून एक भगीरथ दादांना मत द्यावं अशी विनंती करतो. आणि उद्या पूर्ण पूर्ण ताकदीनिशी आज आम्ही रात्री झोपणारच नाही, पूर्ण भागाभागात फिरून आम्ही भगीरथ दादा सोबत राहू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.
एक मिनिट, भगीरथ दादा मंगळवेढ्यात सभेत असल्यामुळं त्यांना आज येता आलं नाही, पण त्यांनी आपल्याला फोनवरून म्हणजे आपल्याला संवाद साधणार आहेत. दादा.
महाविकास आघाडीचा काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी कालिका देवी चौकाचं आणि भारत नानांच्या काळापासूनच असणारे संबंध त्या ठिकाणी या कॉर्नर सभेचे आपल्या समोर येता यावं, बोलता यावं, आपला आशीर्वाद घेता यावा म्हणून कॉर्नर सभेचं आयोजन केलं होतं. मंगळवेढा तालुक्यातल्या जवळजवळ सकाळपासून 11 व 12 गावात त्या ठिकाणी मी आहे. लक्ष्मी दहिवडीमध्ये गाव भेटीच्या निमित्तानं चाललोय. मला यायची इच्छा असताना देखील तिथे येऊ शकलो नाही. त्याबद्दल पहिल्यांदा मी मनापासून अंतकरणापासून तमाम तिथं उपस्थित असणाऱ्या वडीलधाऱ्यांचं, त्या ठिकाणच्या माता भगिनींचं आणि तरुण संघटनांची मी माफी आणि दिलगिरी व्यक्त करतो. या निवडणुकीच्या निमित्तानं विधानसभेचा पुढच्या 5 वर्षाचा लोकप्रतिनिधी निवडून देत असताना या अगोदरच्या निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी आपल्या भागातल्या, शहरी भागातल्या आपल्या मायबाप जनतेच्यासाठी किती वेळा 3.5 3.75 वर्षात सुखदुःखात सहभागी झाले, अडचणीच्या काळात प्रतिकूल प्रसंगात आपल्यासाठी ते किती वेळा रस्त्यावरती उतरले हे बघणं आज बंधूंनो काळाची आपल्याला त्या ठिकाणी गरज आलेली आहे. आपल्या पंढरपूरचं आणि भारत नानांचं 2009, 14, 19 आणि त्यानंतर देखील तिथल्या तमाम मायबाप जनतेनं कालिका देवी चौकाच्या परिसरातल्या तमाम वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद देण्याची, पाठबळ देण्याची भूमिका पहिल्यापासून त्या ठिकाणी बजावलेली आहे. आणि ती बजावत असताना तुमच्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून शेवटच्या श्वासापर्यंत प्रामाणिक काम आणि सेवा करत असताना त्या भागातल्या कोणत्याही सर्वसामान्यांच्या वरती ज्यावेळी अडचण येईल, प्रतिकूल परिस्थिती येईल, त्यावेळी तुमचा हा आमदार सेवक म्हणून तुमच्या दुःखाच्या प्रसंगात तुमच्या सोबत अडचणीच्या काळात त्या ठिकाणी येऊ शकतो हे दाखवून देण्याची भूमिका त्यांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत पार पाडली आहे. 2009 ला पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात असताना पंढरपूर शहरातला सगळ्यात महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न होता म्हणजे व्यापारी आणि तिथं राहणाऱ्या नागरिकांचा मास्टर प्लॅनच्या नावाखाली घरं उद्ध्वस्त करण्याचा डाव त्या दरम्यान सुरू होता. पण भारत नानांनी 2009 ला पहिल्यांदा तिथल्या मायबाप जनतेला अभिवचन दिलं होतं की तुमचा सेवक म्हणून निवडून गेल्यानंतर माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तिथली एक वीट देखील हलू देणार नाही. आणि ती भूमिका तुम्ही सेवक म्हणून काम करण्याची संधी दिल्यानंतर या 11 वर्षाच्या काळात तिथल्या गोरगरिबांच्या वरती, व्यापाऱ्यांच्या वरती अन्याय अत्याचार होत असताना धावून जाण्याची भूमिका व्यक्त करून एक वीट देखील तिथली पंढरपूर शहरातली मंदिर परिसरालगतची हलू दिली नाही. परंतु नानांच्या जाण्यानंतर आज या चुकीच्या आपल्या सर्वसामान्यांच्या, शेतकऱ्याच्या, माता भगिनींच्या, तरुणांच्या आणि समाजाच्या विरोधातल्या सरकारनं आपल्या विरोधात जे चालवलेलं षडयंत्र आहे आज त्या ठिकाणी कॅरिडोरच्या नावाखाली तिथला व्यापारी, तिथला सर्वसामान्य माझा मायबाप जनतेला उद्ध्वस्त करण्याचं पापन काम त्या ठिकाणी या भाजपच्या सरकारनं आणि त्यांच्या या विद्यमान आमदारांनी चालू ठेवलंय. या विद्यमान आमदाराला बंधूंनो सर्वसामान्यांचं काही घेणं देणं नाही. या कॅरिडोरच्या नावाखाली फक्त त्यांना कामाचा ठेका आणि टेंडर मिळवून स्वतःचा प्रपंच त्या ठिकाणी सुधारायचा आहे. आणि म्हणून सर्वसामान्य मायबाप जनतेला वाऱ्यावरती सोडण्याची भूमिका त्यांची आहे आणि ती आणून पाडण्यासाठी, कारण भारत नावाची आपल्याला शिकवण आहे. आमच्यासारखे हजारो मावळे त्या शहरामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यांची शिकवण आहे की मंदिर परिसर असेल किंवा या आपल्या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी हजारो लाखो भाविक त्या ठिकाणी राज देशभरातून आणि जगभरातून त्या ठिकाणी येतात आणि या वारीवरती उदरनिर्वाह करणारे अनेक छोट्या मोठ्या त्या ठिकाणी व्यापारी असतील, माझ्या माता भगिनी असतील. मग कठीण प्रसंगात आपण बघितलंय, आजही ती युट्यूब वरती क्लिप बघू शकता बंधूंनो की मंदिर परिसरात माझे हार तुरे बुके अष्टकन त्या ठिकाणी रुक्मिणी मातेचा सौभाग्याचं प्रतीक चुडा विकणाऱ्या माझ्या माता भगिनींच्या वरती ज्यावेळी पोलीस प्रशासनाकडून लाठी हल्ला केला जातो, त्यांचा त्या प्रपंचाचा माल उद्ध्वस्त केला जातो आणि भारत नानांच्या सारखा आपल्या जिव्हाळ्याच्या लोकप्रतिनिधींना ज्यावेळी कळतं त्यावेळी 10 मिनिटात तिथे जाऊन पोलीस प्रशासनाला धारेवरती धरण्याची भूमिका गोरगरिबांचा वाली आणि सेवक म्हणून भूमिका पार पाडू शकतो. पण आता सध्याच्या विद्यमान आमदाराला या गोष्टीचा विसर होताना दिसतोय. ज्यावेळी 4 महिन्यापूर्वी आषाढी वारीच्या निमित्तानं तिथल्या व्यापाऱ्यांच्या वरती या नगरपालिकेच्या प्रशासनाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जाणून बुजून नाहक त्रास देण्याचा प्रकार त्या ठिकाणी सुरू केला होता. जेसीबीच्या माध्यमातून अनेक व्यापाऱ्यांची त्या ठिकाणी टपरे असतील, गाळ्या असतील, एक एक फूट पुढे बसला म्हणून तिथल्या छोट्या मोठ्या माझ्या त्या ठिकाणी माता भगिनीच्या वरती, गोरगरिबांच्या वरती अन्याय अत्याचार होत असताना तिथला लोकप्रतिनिधी बंधून मूक घेऊन गप बसलेला होता. मात्र आमच्या त्यावेळी ते निदर्शनास आल्यानंतर मी आणि शहरातले अनेक तिथे उपस्थित असणारे पदाधिकारी आणि सहकार्यांनी त्या ठिकाणी प्रांत ऑफिस, डीवायएसपी ऑफिस असेल, नगरपालिकेच्या प्रशासनाला ठणकावून सांगितलं की गोरगरिबावरती अन्याय अत्याचार करत असताना तुम्हाला जर यांचा वाली कोण नाही असं वाटत असेल तर ते तुमचं चुकीचं आहे. भारत नारायणच्या विचाराचे हजारो पावले या शहरामध्ये उपस्थित आहेत आणि म्हणून त्यांना ठणकावून सांगितलं की गरीबावरती अन्याय अत्याचार करत असाल तर आम्हाला देखील रस्त्यावरती उतरावं लागेल म्हणून सांगितल्यानंतर तो गरीबावरचा अन्याय अत्याचार थांबवण्याची बंधूनो तुमचा एक सहभागी सदस्य या नात्यानं पार पडले. आणि म्हणून पुढच्या काळात इथल्या समाजाला न्याय देण्यासाठी बंधूनो मराठा समाज आज मनोज जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारला न्याय हक्काची लढाई मागतोय. मात्र सरकारने त्या माता भगिनींच्या वरती, तरुणांच्या वरती न्याय हक्काची लोकशाहीतनं मागणी मागत असताना त्यांच्यावरती लाठ्या चालवल्या, दिवसा ढवळ्या गोळ्या झाडण्याचं पाप एकीकडे केलं. आणि म्हणून ती जर भूमिका बदलायची असेल आणि त्या माता भगिनींच्या वरती आणि तरुणांच्या वरती सांडलेला रक्ताचा हिशोब जर घ्यायचा असेल तर उद्याची 20 तारीख बंधून अतिशय जिव्हाळ्याची आहे. तीच परिस्थिती माझ्या धनगर समाज बांधवाच्या बाबतीत. एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण मागणारा धनगर समाज आज न्याय हक्काची लढाई लढत असताना जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करत आहे. तीच परिस्थिती माझ्या मुस्लिम समाजाच्या बांधवांच्या बाबतीत. माझा मुस्लिम समाज न्याय हक्काची लढाई बंधून लढत असताना आज सरकार जातीयतेचं विष मनामध्ये कालवून बहुजन समाजाला गुन्ह्या गोविंदाला जो समाज या पांडुरंगाच्या नगरीत एकमेकाच्या हातात हात घालून गुन्ह्या गोविंदाला नांदतोय, वावरतोय, या भाजपच्या जातीवादी सरकारला एकत्रित राहू द्यायचं नाही, गुन्ह्या गोविंदाला नांदू द्यायचं नाही. आणि म्हणून अनेक समाजात तेढ निर्माण करण्याचं काम आणि पाप हे सरकारनं त्या ठिकाणी चालू आहे. आणि मुस्लिम समाजावरती अन्याय अत्याचार करण्याचं काम ज्या जातीवादी भाजपच्या कडून बंधून सुरू आहे. आणि मुस्लिम समाज असेल, लिंगायत माझा समाज असेल, कोळी समाज बांधव आज रस्त्यावरती न्याय हक्काची लढाई लढतोय. आणि त्या न्याय हक्कामध्ये आमचा गणेश अंकुशराव सारखा आमचा सहकारी गेल्या अनेक वर्षापासूनची न्याय हक्काची लढाई लढत असताना आज जी मला त्या ठिकाणी पाठिंबा आणि सहकार्याची भूमिका व्यक्त केली आहे, मी मनापासून त्यांचा आभारी आहे. आणि तुमच्या या समाजातल्या लढाईमध्ये ज्या पद्धतीने भारत नानाने शेवटच्या श्वासापर्यंत या लढ्यामध्ये सहभागी होण्याची भूमिका व्यक्त केली होती, तीच भूमिका इथून पुढच्या काळात शहरी भागात राहणाऱ्या सर्वसामान्य मायबाप जनतेच्या सुखदुःखाच्या प्रसंगात ज्या पद्धतीने भारत नाना शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी राहिले, तीच भूमिका इथून पुढच्या काळात बंधून मला कायमस्वरूपी ठेवण्यासाठी ही निवडणूक लढवतोय. परंतु या सध्याच्या आमदारांना पैशाच्या जोरावर आणि हुकुमशाहीच्या जोरावर आम्ही सर्वसामान्य मायबाप जनता गोरगरीब विकत घेऊ शकतोय, पैशाच्या मस्तीवरती आम्ही त्यांच्या पायात लोळू शकतो, ही भूमिका भावना त्यांच्या मनात आहे. परंतु उद्याची निवडणूक बंधूनो जनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे आणि हुकुमशाहीच्या विरोधात लोकशाही आहे. लोकशाही आणि जनशक्ती जर भविष्य काळात आपल्या या ब्रह्मांड नायकाच्या नगरीत त्या ठिकाणी कायमस्वरूपी सुरू ठेवायचे असेल तर मी बहुजन समाजातल्या प्रत्येक घटकाला विनंती करतोय की पोटनिवडणुकीला बंधून जी चूक झाली त्या चुकीचं प्रायश्चित्त तिथला सर्वसामान्य मायबाप जनता गेली 3.5 3.75 वर्ष प्रत्येक घडामोडीनं, प्रत्येक अडचणीनं, संकटानं भोगतोय, अनुभवतोय बंधूनो. तो त्या ठिकाणी संकट.
तर पुढची भविष्यातली पिढी आपल्याला त्या ठिकाणी माफ करणार नाही. आणि म्हणून आपल्याला विनंती त्या दरम्यान करतो की उद्याच्या 20 तारखेला हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आशीर्वाद द्या. आपण दिलेल्या आशीर्वादाला माझ्या वडिलांनी भारत नानाने कधी शेवटच्या श्वासापर्यंत किंचितभर देखील तडा जाऊ दिला नाही. हीच भूमिका इथून पुढच्या काळात माझी असणार आहे. बहुजन समाजातल्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याची, सोबत घेऊन जाण्याची, त्यांच्या लढ्यामध्ये सोबत नाही तर त्यांच्या दोन पावलं पुढे राहण्याची भूमिका लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी माझी असणार आहे. आणि कॅरिडॉर सारख्या नावाखाली जिथं घरं, सर्वसामान्यांची घरं आणि व्यापारी उद्ध्वस्त करण्याचं पापन घाट एका त्या ठिकाणी सांगितलं गेलं. कॅरिडॉरच्या बाबतीत बंधून मिटिंग झाली, त्यावेळी अनेक नेत्यांनी सांगितलं की या भाजपमधल्या सरकारच्या एका प्रमुख नेत्याचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो ड्रीम प्रोजेक्ट असेल तर हा लोकप्रतिनिधी कधी एक शब्दाने बोलणार नाही बंधूनो. आणि म्हणून तिथं भविष्य काळात उद्याच्या विधानसभेमध्ये भांडणारा, बोलणारा, लढणारा जोपर्यंत लोकप्रतिनिधी पाठवणार नाही तोपर्यंत आपल्या कोणत्याही मग शेतकरी असतील, माता भगिनींच्या सुरक्षेच्या बाबतीत प्रश्न असेल किंवा बहुजन समाजाच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये आशीर्वाद पाठबळ बंधू त्या ठिकाणी गरजेचा आहे. आणि उद्याच्या 20 तारखेला आपण आशीर्वाद द्यावा. आपण दिलेल्या आशीर्वादाला मी किंचितभर देखील तडा जाऊ देणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि मी उपस्थित राहिलो नाही त्याबद्दल अंतःकरणपूर्वक मी तुमचे माफी मागतो. आणि ही जी लढाई चालू आहे बंधू, माझी वैयक्तिक स्वार्थासाठी, माझ्या प्रपंचासाठी नाही, तर माझ्या जे भारत नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत काम ज्या मायबाप जनतेचे केलं त्या मायबाप जनतेच्या हिताच्या स्वाभिमानाची लढाई त्या ठिकाणी लढतोय. आणि या लढाईत आपण देखील सहभागी व्हा आणि आशीर्वाद द्या ही विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून मी माझं या ठिकाणी मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
इथं सर्व उपस्थित असलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढची सभा जी आहे ते पश्चिम द्वार इथं आहे. पश्चिम द्वारची सभा झाल्यानंतर अनिल नगर इथं सभा आहे. तरी.